गेल्या पंधरा दिवसापूर्वी वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली आणि त्याचा फटका या ठिकाणी नारंगी सारंगी असेल, गोदावरी असेल, शिवना टाकळी असेल, ढेकू असेल, बोर नदी असेल, या सगळ्या नद्या दुथडी त्या ठिकाणी वाहून गेल्या आणि म्हणून अतोनात माझ्या शेतकरी बांधवाचं त्या ठिकाणी हानी झालेली आहे. मी आपल्याला मुद्दाम सांगेल की महाराष्ट्र सरकार हे आपल्या पाठीशी खंबीरपणाने त्या ठिकाणी उभा आहे आणि महाराष्ट्र सरकारचा एक लोकप्रतिनिधी या नात्याने मी आपल्याला आश्वासित करू शकतो की या ठिकाणी वैजापूरमध्ये एक लाख चोवीस हजार शेतकऱ्यांचे त्या ठिकाणी पंचनामे पूर्ण झालेले आणि जवळजवळ चौऱ्याण्णव कोटी रुपये तो मोबदला, ते अनुदान अतिवृष्टीचं शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळणार आहे. कदाचित आज पासून त्याच्या पैसे टाकण्याची सुरुवात होईल. मी विनंती करीन का शक्यतो मी एकही गाव त्या ठिकाणी सोडलं नाही. अतिवृष्टीच्या काळामध्ये सत्तावीस तारखेपासून रात्र बेरात्र जिथं जिथं पाणी गेलं तिथं तिथं मदत करण्याची भूमिका मी त्या ठिकाणी घेतली. काही गावं निश्चित माझ्या भेटीमध्ये राहिले असं, जसं दोन्ही बाबुळगाव आहे, आणखीन खिर्डी आहे, असे काही गावं माझ्याकडून सुटले असं, परंतु तालुक्याच्या कान्याकोपऱ्यामध्ये जसं जसं जाता येईल तसं जाण्याचा मी त्या ठिकाणी प्रयत्न केला. परंतु अतिवृष्टीचे जेव्हा अधिकाऱ्याच्या बैठका मी घेतल्या आणि त्या बैठकीमध्ये मी सांगितलं का माझा एकही शेतकरी यापासून वंचित राहणार नाही आणि म्हणून एक लाख चोवीस हजार शेतकऱ्यांचा पंचनामा त्या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. चौऱ्याण्णव कोटी रुपये मिळणार आहे. त्यानंतर दुसरा टप्पा, ज्या जमिनी खरडून गेल्या त्या जमिनीचा सुद्धा मोबदला त्या ठिकाणी दुसऱ्या टप्प्यामध्ये त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि म्हणून मी निश्चित सांगेल की महाराष्ट्र सरकार आपल्या शेतकऱ्यांच्या खंबीरपणाने पाठीशी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी.